हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. रात्रीचे आठ वाजलेत बघा, किती बोर झाले सगळेजण. आणि प्रज्वलला घेतले फ्रूट. फ्रूट त्यात काय बनाना होता, वॉटरमेलन आणि पपई, तेच पन्नास रुपयाला.
काय टी व्ही सगळं असतं वाटतं.
आता पंधरा मिनिटांनी स्टॉप येणार होता, त्याच्यामुळे फ्रूट खातोय प्रज्वल. तोपर्यंत त्याला खूप भूक लागली होती.
तुम्ही जावा आता.
रेल्वे सुरू होईल पटकीन बसता येत नाही बरं का मग.
उन्नीस बजकर तीस मिनट पर प्लेटफॉर्म क्रमांक
सगळे उतरले खाली, फोटोशूट चालला ह्यांचा सगळ्यांचा. मी एकटीच बसून आहे आतमध्ये ट्रेनमध्ये. हे बघा एकटीच आहे, सगळेच उतरले. मी खाली उतरलेच नाही, मला खूप भीती वाटत होती खाली. आणि खाली उतरल्याच्या नंतर ट्रेन जर सुरू झाली तर कोणत्या डब्यात बसायचं ते ते पण माहीत नव्हतं. पहिले पहिलीच वेळेस आहे ट्रेनमध्ये जायची. बघा रेल्वेमधला प्रवास किती बोर झाला होता. आणि आता वाजले आठ वाजले. अवतार कसा झाला प्रज्वलचा पण अवतार कसा झाला. इथं गाडी थांबली रेल्वे स्टेशनला. निघाली. पप्पा कुठे तर काय माहिती.
एवढ्या
इकडं.
गोळा केलेला.
पप्पा गाडीतच आहेत. चल निघाली गाडी आता. पंधरा मिनटं थांबली होती, तोपर्यंत खाली जाऊन चक्कर मारून आलो. तिरुपती बालाजीला जायचं आहे, हा दुसरा दिवस. ट्रेन निघाली आता, अंधार पण पडलाय. आमचे जेवणं राहिले होते, जेवणं करायचे होते. ऑर्डर दिली होती राईस प्लेट आणि पुलाव. प्रज्वलला राईस प्लेट, ओंकारला पुलाव अशी ऑर्डर दिली होती. आम्ही अर्धा एक तासानंतर येईल जेवण. प्रज्वलला भूक लागली होती. आणि चालले बघा, हे लाईटिंग वगैरे लागल्या, कोणीच नाही रेल्वे स्टेशनला, सगळे बसले वाटतं. पुढं आले वाटतं गाडी जरा. हे बघा राईस प्लेट आणि पुलाव आला आमच्यासाठी, प्रज्वलसाठी खायला. असं बघा पॅकिंग येते. वरण भात, चपाती, लोणचं, कोबीची भाजी होती एक, आणि एक सांबर होतं. एक सांबरमध्ये काय होतं काहीच नाही, कांदा आणि टमाटोच होतं फक्त छ आणि वरण होतं एक, असं नाही का जिरे मोहरीची फोडणी दिलेली एक वरण, साधं सिंपल. असे दोन पोळ्या साध्या नरम अशा दोन पोळ्या होत्या छोट्या छोट्या. प्रज्वलचं पोट भरण असंच होत्या छोट्याल्या. आणि लोणच्याची पुडी, त्याला तर वरण आणि भात तर आवडलाच नाही, भाजी पण नको मला, लोणच्यासोबतच त्यांनी चपाती खाल्ली. पुलाव छान होता, पुलाव त्याला आवडला. पुलाव दोघांनी अर्धा अर्धा खाल्ला आणि भात तसाच ठेवला. हे असं बसून रेल्वेमध्ये जेवायचं बघा कसं आपले घ घरी घरचं आणि बाहेरचं खूप चे चेंजेस असते. घरी आपण व्यवस्थित आणि मांडी वगैरे घालून किंवा डायनिंग टेबलवर जेवू शकतो. आणि ट्रेनमध्ये बघा असं त्याला प्रज्वलला बसता पण येत नाही, कसं खायचं ते कळेना. म्हणलं मांडी घालून बस आणि जेवण कर मस्तपैकी. आणि मग तो बसला असा आणि जे जेवण केलं त्यांनी आणि ओंकारने दोघांनी केलं. आमचे राहिले होते दोघांचे जेवणं. म्हणलं आधी ह्यांचं होऊ द्या, नंतर आपण करू जेवण नंतर. आणि मग प्रज्वल भाताकडे बघतच राहिला. भात कशाचा होता, भात व्यवस्थित नव्हता लागत, पांढरा व्हाईट कलरचा भात आणि वरण, वरणाला चवच नव्हती, त्याच्यामुळे तो भात नाही खाल्ला त्यांनी. लोणचं खूप आवडलं त्याला, लोणचं आणि चपाती. बघा बाहेर किती अंधार पडला सगळा. आता साडेनऊ वाजले असतील आणि ट्रेन थांबली होती तेव्हा आठ वाजले होते. आता आल्याच्या नंतर हात वगैरे धुतले, थोडं बसलो आणि नंतर जेवायला सुरुवात केली. तोपर्यंत राईस प्लेट पण आली. आणि ह्याच्यात काय होतं, ह्याच्यात कोसंबीर होती वाटतं, कोसंबीर नाही सांबर आहे, सांबर. आणि एक्स्ट्रा जा जास्त दिलेला असतो सांबर. दोन लोणच्याच्या पुड्या. हे आमच्या बॅगेमध्ये होतं लाडू वगैरे, चिवडा, आमच्या बाजरीच्या भाकरी मस्तपैकी घरून करून नेलेल्या, ठेसा, चटणी ते पण होतं. पण ह्यांना ते खायचं नव्हतं सकाळचं.
मी पुलाव खाऊन बघितला, खूप छान होता पुलाव. आपण घरी बनवतो तसाच होता, पण थोडंसं तिखट कमी असतं ना त्याच्यात, नाही का सगळ्यांच्या आवडीनुसार बनवतात ते सगळ्यांना, नाही का कुणाला तिखट नाही चालत, मुलं पण खातात, त्याच्यामुळं कमी तिखटाचंच असतं. आणि तिकडं जेवण असंच भेटतं आणि आणि बिना तिखटचंच असं. इडली आणि सांबार जास्त असतं, आंबटपणा जास्त असतो त्यांच्या भाज्यामध्ये. हे असा रात्रीचं असे तीन शीट चार शीट भेटले होते आम्हाला, वरती एक, त्याच्यावरती एक, एका खाली एक, तीन आणि साईडला एक, असे चौघाचे चार शीट होते. प्रज्वलला खाली झोप म्हणलं तर नको म्हणलं, मला वरती झोपायचं म्हणून तो गेला वरती झोपला. आणि आम्ही दोन्ही साईड इथं खाली दोन शीट होते तिथं आणि ओंकारवरच्या शे शीटवर झोपला. मला खूप भीती वाटत होती प्रज्वल पडतो का काय रात्रीचं, नाही का. मी दोन तीन वेळेस उठून बघितलं. हे बघा किती अंधार झाला बाहेर, सगळं अंधारच. आता दहा वाजले असतील रात्रीचे, दहा साडे दहा झाले. गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी. ब्लॉग कंटिन्यू बघा तोपर्यंत गुड नाईट. शुभ सकाळ सर्वांना. हे बघा आता सकाळचे सात वाजले, ऊन पडायला लागले. बघा हे सूर्य पण दिसायलाय, वरती उजाडलाय सगळं. आणि काही लोक झोपलेलेच आहेत. आम्ही उठलोत लवकरच सकाळी सकाळीच, चहा वगैरे घेतला. सकाळीच चहावाले वगैरे येत होते, प्रज्वलचे त्यांचं राहिलं होतं, पण आम्ही चहा घेतला सकाळी सहा वाजता. रात्री इतकी छान झोप आली नाही, वाटलं घरीच झोपलोत का काय. दिवसभर दमलेत प्रज्वल हे बाहेर इकडं तिकडं पळ बघणं हे, दिवसात झोपच नव्हती. मग रात्रीचं एकदम निवांत झोपला आणि मग सकाळीच उठला डायरेक्ट सहा वाजताच. हे बघा ट्रेनचे सगळे हे रेल्वे स्टेशन आले वाटतं जवळ आता. बॅगी वगैरे भरून ठेवल्यात, सगळं आवरून ठेवलंय. आणि तिथं ट्रेन किती पंधरा मिनटंच थांबते, तोपर्यंत आपलं सगळं बॅग वगैरे घेऊन पटापट खाली उतरायला लागतं, नाही तर काय विसरलं तर विसरलं गाडीतच. त्याच्यामुळे आधीच तयारी चप्पल वगैरे घालून बसले होते सगळे. प्रज्वलला मला सँडल ते घालून बस, तसं पटापट सगळे उतरतात, कुणासाठी ट्रेन थांबत नाही, टाईम झाले की निघून जाते. आलो तर आता तिरुपती बालाजीच्या जवळ स्टेशनपाशी आली गाडी. थांबला आता दहा पंधरा मिनटामध्ये. आणि दाखवते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये आम्ही काय काय केलं, कसं केलं, तिरुपती बालाजीमध्ये गेले, कसं काय काय परिस्थिती म्हणजे नाही का, पाऊस होता का ऊन होतं, असं काय असेल ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो आम्ही तुम्हाला. हे बघा आता थांबतो आता नंतर तिथं रेल्वे स्टेशनला थांबल्याच्या नंतर आपल्याला एक गाडी करून वरती जायचं असतं. तिकीट वगैरे तर आधी ऑनलाईन बुक केली होती सगळे. मग ते आमच्यासोबत ब खूप सगळे लोक होते, पन्नास लोक होते आमच्यासोबत. आम्ही आम्ही पुण्यामधले दोन तीनच असे फॅमिली होते आणि बाकीचे गावाकडचे होते, मिरजमधले होते. ते ह्यांचे फ्रेंड आहेत ना, त्यांचे पाहुणे वगैरे होते. हे बघा अजून एक ट्रेन तिकडं तिकडे पलीकडच्या साईडला थांबलेली आहे. मालवाहतूक असेल बहुतेक ती.
पहिल्यांदाच एवढा मोठा प्रवास, चार दिवसाचा आमचा प्रवास असा असा चालला आहे. आता दो दुसरा दिवस आहे, अजून दोन दिवस आम्ही तिकडंच आहेत. दाखवतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये काय काय घडतं आमच्यासोबत. हे बघा रेल्वे किती म्हणजे एकदम हा स्टेशन आलं ना खूपच हळू चालते. जणू काही असं ग्लास वगैरे पाण्याचा भरून जरी ठेवला शिटावर तरी सांडत नाही, हलतच नाही गाडी, घरी बसल्यासारखंच आपले. हे रेल्वे स्टेशन आले आता, इथं उतरायचं आहे आम्हाला. कोण कोण गेले प्रवास केला रेल्वेने ते कमेंट करून सांगा. आता दुसऱ्या वेळेस आम्ही रेल्वेने नाही जाणार, खूप परेशानी होती, टाईम पण वेस्ट जातो आहे आणि आणि मुलांचे स्कूल पण स्कूलला पण नाही जात नाही, क्लासेस वगैरे सगळे करतात. रेल्वे स्टेशन आला, आता उतरलो आम्ही इथे सर्वजण. दोन रेल्वे तिकडे तिकडे इकडे तिकडे.
हमारे लिए एम एस एम ई का मतलब है maximum support to micro, small and medium enterprise.
Via Vijayawada, Ballarshah, Jalna is scheduled to arrive at seven hour ten minutes.